बघा कशी कापते बघा. यशू आहे.
आणि हा Tejas आहे.
फक्त या म्हशीने कपडे घातले, त्या म्हशीने कपडे नाही घातलेले. मुझे अपने घर जाना है.
नमस्कार मित्र, बे पागल. Welcome to my vlog. And आम्ही आता चाललो आहे, ह्या व्लॉगमध्ये आम्ही चाललो आहे bhimashankarला. मुंडी काय हलवतोय?
दुसरं jyotirling,
दुसरं jyotirling आणि खूप मजा येणार आहे. आणि आम्ही ऑलमोस्ट घरातून निघालेलो तेव्हा शूट नाही केलं because of
मागे बघ.
या कुत्र्यांमुळे तर मग तिथून पण येतो Tejas. हा, असंच काहीतरी सीन माझ्या घराच्या इथे झालेला कुत्र्यांमुळे.
लय पट्टू आहे.
आणि खूप लेट झाला निघाला. मग आम्ही विचार केला की जाऊ दे आता, खूप लेट झाला तर आम्ही निघतो. आणि मग इथे पेट्रोल पंपसाठी आम्ही 2 मिनिटासाठी थांबलेलो.
अरे काय नाही करणार.
आणि आता पेट्रोल पंप म्हणजे पेट्रोल पंपसाठी आम्ही थांबलो, पेट्रोल भरला, आता आम्ही निघतोय. आणि आता परत स्टॉपवरती थांबू तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. तर खूप एन्जॉय करणार आहात तुम्ही, तर एंड पर्यंत बघा हा व्हिडिओ. बाय. सो अशा प्रकारे आम्ही निघालो. सो लास्ट ब्लॉग पण गाईस तुम्ही मित्रांनो तुम्ही बघितला असेल.
खूप जणांनी नाही बघितला.
हा, खूप जण नाही बघितलाय, तर जाऊन बघा, खूप मज्जा येईल यार.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
Tejasची जी फालतूगिरी केली आहे ना ती पण तुम्हाला बघायला आवडेल. ऑफिसमध्ये तुला माहितीये सगळे काय म्हणतात, ते जाऊ दे, पण चप्पल कशी तुटली?
चप्पल तुटली कारण चप्पल माझी खूप जुनी आहे.
तर तुम्हाला पण अजून माहित नसेल चप्पल कशी तुटली तर जाऊन बघा, नक्की बघा चप्पल कशी तुटली. अँड बोलायचं काय होतं मला,
तुला खूप काय बोलायचं असतं, बोल तू बोलायचं.
आणि तुला काय बोलायचंच नसतं, फक्त मुंडी हलवायची असते.
हा जी, हा जी, हा जी. हॅलो मित्रांनो, ऍक्च्युली आम्ही आता पोहोचलो आहे खोपोलीला. तुम्ही बघू शकता किती छान असं सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि हा आमचा
पाऊस एकदम जोरात.
एवढा पाऊस होता ना, बापरे. हा जॅकेट तुम्ही या टायमाला म्हणजे लास्ट टाइम तुम्ही ब्लॉग बघितला असेल ना, तर ह्याने फक्त हेल्मेट घातलेलं. तर या टायमाला आम्ही दोघांनी पण हेल्मेट कॅरी केलं, त्याच्यामुळे म्हणजे पावसाचा त्रास पण कमी झाला आणि नीट पोहोचलो.
आणि आता खोपोलीला पोहोचल्यावरती पाऊस जरा कमी झाला, तर त्या पावसामध्ये बिलकुल काही ब्लॉग करता आला नाही मला. त्याच्यात काय शूट करणार, मग पूर्ण फोन मध्ये पाणी जाणार आणि काय शूट होणार नाही, म्हणून आम्हाला कुठे पाऊस भेटलेला कुठून. हा, आणि
वाशी पासून आम्हाला इथपर्यंत होता पाऊस एकदम जोरात. आणि नशीब हिचा हेल्मेट होता, नाही तर मग वाटच लागली.
खोपोलीला एंटर केल्यावरती पाऊस थांबलाय, तेव्हा मग मी विचार केला की आपण व्हिडिओ शूट करू आणि तुम्हाला दाखवू.
यशूला असं पश्चाताप झालेला की म्हणजे अरे यार मी का आले, मी का आले, मी असा पाऊस पाहून त्या तोंड असा एकदम कोवळलेला.
Because of लास्टचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल ना, तुम्हाला कळलं असेल की लास्टच्या ब्लॉग मध्ये पावसामुळे किती प्रॉब्लेम झालेला मला. आणि एवढा प्रॉब्लेम झाल्यामुळे ना मला त्या टायमाला असं झालेलं की पाऊस आला तर बाई
आता ही बोलते पाऊस होता तेव्हा इथे पोल एकदम फाटून चाल झाली तिची.
सो आता आता कुठे जाणार आपण?
भीमाशंकर हे भीमाशंकर.
महादेवाने इथेच आम्हाला दर्शन दिलेलं आहे.
1 minute later.
मित्रांनो, हिला एवढी थंडी वाजते, एकदम खतरनाक आली आहे बघा, कशी कापते बघा. कसं वाटतंय तुला? काय बोलायचंय? बोल बोल, काय बोलायला होत आहे तुम्हाला? कशी बोलते ब्लॉक काढ. आता आपण लोणावळ्याला पोहोचलो. तू चहा पी, थोडं चांगलं वाटेल. काय चहा कसलाय? गुळाचा चहा.
मस्त चहा आहे. थंडी थोडी कमी झाली आहे, आता मी बोलू शकते.
थंडी मला पण वाजते, पण हिला काहीतरी जास्तच वाजते.
मला थंडी खूप.
हिला असं वाटतं की काश्मीरमध्ये आले.
हा, काश्मीरला गेलो काय होईल मग माझं? काश्मीरला गेल्यावर काय होईल माझं? सो खूप मजा आली. आता आम्ही म्हणजे एकविरा आईच्या क्लोज पोहोचलोय, पोहोचलो ऑलमोस्ट.
पोहोचलो पोहोचलो तिथे, तो चेक ना काही तिथे.
चेक नाक्याच्या इथपर्यंत पोहोचलोय. आता इथून अजून थोडं पुढे आहे, 1-2 तासाचा प्रवास आहे, मजा येणार आहे. आणि त्या 1-2 तासानंतर मस्त आम्ही आमच्या प्लेसवरती रीच होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवूच की काय कसं होणार आहे ते. इथे बघा, आता पाऊस थोडा थांबलेला आहे, म्हणजे गाडी चालवताना पाऊस लागतो, आता तर पाऊस नाहीये. खूप मजा आली, नाका तोंडात पाणी गेलं माझ्या अगेन, जसं हर टाइम जातं.
तुझ्यासाठी आपण चहा घेऊया का थर्मासमध्ये भरून? हा, तुझ्यासाठी पिझ्झा.
हा ना, हा भारी मजा येईल म्हणजे.
थंडी वाजली एक गुट मार, थंडी वाजली एक गुट मार.
सो गाईस, खूप मजा आली आहे मला. बस झालं आता, खूप व्लॉगिंग केली. आता आता आम्ही परत निघतो, कारण की जर लवकर नाही गेलो, लेट झाला तर अजून लेट होईल, मग तिथे पोचायला पण लेट होणार आणि तिकडे दर्शन वर्शन कसं होणार I don't know. तर त्याच्यामुळेच लवकर निघायला लागेल इकडून. सो भेटतो चहाच्या नंतर.
सो मंडळी, आम्ही पोचलो आहे गावात. जे भीमाशंकरला जायच्या आधी हा जो एक रस्ता जातो तो गावातूनच जातोय आणि इथे एवढे मस्त मस्त सुंदर सुंदर असे वातावरण आहे, निसर्ग आहे.
आणि आम्हाला मुंगूस दिसला.
पण ह्याला दिसला, कारण हा पण मुंगूसच आहे.
मला दिसला मला.
एका मुंगूसला एक मुंगूसच दिसणार.
आणि हा साप आहे. आणि हा साप आहे, मी याच्यावरती रोज भारी पडतो.
हे बघा किती छान मस्त हे काय करायची आणि असे सगळे प्लेसेस बघायचे.
हा.
खूप भारी आहे गाईस, खूप भारी आहे. मी हा आधी एवढं कधी ट्रॅव्हल केलं नाही आणि मी एवढे भारी भारी प्लेसेस नाही बघितले. म्हणजे माझ्या गावी कोकणात तर ऑफकोर्स बघितलेच आहे, बट कोकणाशिवाय पण आहेत असे खूप सारे, ते नाही बघितले. हे बघा कसे आपले पंढरी सारखे वारकरी किती छान दिसते काका. इथे मंदिर आहे, आम्हाला असंच एक सेम मंदिर लागलेलं ना, हे काल भैरवाचं मंदिर होतं.
ते पण काल भैरव.
Ignore my hairs and me because हवेमुळे फ्रीजी झाले तर मी भूत दिसू शकते. तेजसच्या
हिच्यामुळे मी व्हाईट टी शर्ट घातला आणि माझा व्हाईट टी शर्ट काळा झाला.
ए थोबाड फोडीन, थोबाड फोडीन. माझ्यामुळे नाही झालं तुझं व्हाईट टी शर्ट काळा आणि मी तुला बोलली नाही व्हाईट टी शर्ट घालायला. मी स्वतः
ते काय माहितीये, आता हिने व्हाईट घातलं बरोबर, आणि मला माहित होतं ही व्हाईट घालणार, त्याच्यात जर मी दुसऱ्या कलरचं घालून आलो असतं ना, हा तुला तर कधी मॅचिंग घालायलाच येत नाही, तुला तर ट्विनिंग करताच येत नाही.
त्याचं काय ऐकू नका, पागल आहे, येडाय, काय पण बोलतो. बघा गाईस, किती भारी असं वातावरण आणि गाव आहे आणि इथे ढोरं चालली आहेत. Bye bye. मला भीती वाटते, मारणार नाही ना. हे छोटे बाबू आहेत त्यांचे, हे पण बाबू आहे हा. आणि ते मोठे शिंगवाले त्यांचे मम्मी आहे आणि हे पप्पा आहेत. बापरे, पागल आहे काय?
असं लात मारेल बघ.
तुला लात मारेल, ह्याला लात मारून उडवून टाका. आणि ह्या अशा हिरवगार वातावरणाला बघून गाणं कोणतं आठवतंय?
हिरवा निसर्ग भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, छेडा रे जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे, गा रे, ला ला ला.
मनीसर्ग छेडा सुंदर आहे बघा. त्र्यंबकेश्वरला पण चांगले चांगले व्ह्यूज होते आणि हे तर पूर्ण असं प्रॉपर गाव आहे guys.
So तुम्ही पण जर bhimashankar करत असाल, सो माझं असं म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे असं फोर व्हीलरने या टू व्हीलरने ट्राय करा. फोर व्हीलरने पण मला नाही वाटत ह्या रस्त्याने येतात, येतात ह्याच रस्त्याने.
घेतात.
माझा फ्रेंड पण गेलेला ना आरुष, तर तो पण मला तेच बोलत होता की तुम्ही ह्या रस्त्याने जावा, इकडे मस्त मस्त असं तुम्हाला निसर्ग बघायला भेटेल आणि हे सगळं. बघा किती क्यूट क्यूट ढोर आहेत.
ही यशू आहे
आणि हा Tejas आहे, हा Tejas आहे.
आणि ही यशू आहे. फुल झेरॉक्स कॉपी ना मित्रांनो. बघा, फक्त या म्हशीने कपडे घातले, त्या म्हशीने कपडे नाही घातले.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए म्हशी आ आ.
नाही मस्त.
हा, मी इथे पटेली मारतोय. त्याला पटेली नाही मारते का?
ही मस्त,
फोन के बाद तू और मैं ही रहती.
ही म्हस लय बोलते. म्हस चावायला कधी असून लागली रे. मुंबईमध्ये कुत्रा होती, इथे गावात येऊन म्हस झाली. ए, केस नको उडू. तरी
आणि प्लस इथे ढग म्हणजे ते धुकामुळे डोंगर एवढे असे ढाकले गेलेले आहेत की काही दिसत नाहीये. आणि मुंबईला ऊन मरणाचं ऊन,
9:30 वाजता इथं भून असा घाम असा टपकत असतो आणि इथे घामाचा टिपूस पण आलाय.
पाऊस येतोय पण इथे एवढं थंडगार वातावरण आहे आणि मुंबईला नुसता ऊन पडून नुसती गरमी होते, गरमी.
गरमी इथे गरमी,
त्याच्यामध्ये अशी ट्रिप होणं ना खरंच मास्टर पीस आहे, मास्टर पीस.
काय गरमी, टिडिडिन, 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 टिडिडिन.
भरतात चाललं
काय गरमी,
तुझं ना हा डान्स स्लोमो करून टाकणार.
काय गरमी.
बघा, छोटे छोटे असे धरण आहेत.
ते छोटे कहानी जैसे पानी आंखों से ना जाने दे.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं?
तुझ्या जीवात जीव घुटमळ, तुझ्या फिरतीच लागतय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मेळ, बघून रे बघून दुश्मन जळ.
कॉपीराईट मारायच्या तोंडावर, मला बिलकुल लिरिक्स येत नाही.
जवा तुझ्या नि माझं जुळ, पाणी ते इथे पाणीच नाही गळत अंगातून, इथे ढगातून पाणी गळत, अंगातून नाही गळत. आठवतं ते तुम्ही जर ऐकलंय ते एक आधी चॅनल होतं मी मराठी चॅनल, त्याच्यावरती ते गाणं यायचं, दरी खोऱ्यातून नाद घुमू दे
एकच दिल रागी रागी मराठी मराठी
मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी. ते
भाई मजा आया.
लाल परी, लाल
पण बोल काय नाही. ही बघा लाल परी, हे गाण्याच्या लाल परीपेक्षा ही लाल परी बघा, आमच्या कोकणाची लाल परी.
लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी, अंगवा तो कोई मुझे लाल परी, खड्डा परी, खड्डा परी, खड्डा परी, खड्डा परी.
हा या गावात आमच्या ना तर रस्ते खूप छोटे आहेत, एकदम पातळ रस्ते, त्यात खड्डे बघा.
खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा समजतच नाहीये.
हे बघा, एक तर मुंबईत खड्डे, दुसरे हे गावात खड्डे. बिचाऱ्या गावकऱ्यांना पण त्रास त्याचा.
पण बघा मित्रांनो, गावात खड्डे तर ते एक आहे की बाबा तिथे म्हणजे तेवढं हे नाही पोचत, जे पण सोयी सुविधा वगैरे जे पण असतं ते. पण मुंबईमध्ये एवढं सगळं असून म्हणजे एवढं सरकार असून, सगळं असून पण काय फायदा नाहीये. खड्डे जास्त मुंबईमध्ये आहेत, गाव त्यापेक्षा खूप बरं आहे.
हा, ऍक्च्युली.
गावामध्ये तेवढी सुखसुविधा नसून पण म्हणजे चांगलं आहे सगळं.
सो गाईज, रस्त्यात फालतू सारखं आम्ही थांबलेलो रील साठी आणि नंतर आम्हाला दिसलंय पवन चक्र, पवन चक्की ना, चक्की जैसी. किती क्यूट आहे, दोन आहेत, खूप मस्त दिसतंय ते. म्हणजे आम्ही थांबलेलो रस्त्यामध्ये, असंच बोललो की चांगला व्ह्यू येतोय तर रील काढूया. ते आता चालू आहे ना, नवीन ट्रेंड चालू आहे ना गणपती बाप्पाच्या गाण्यांवरती, त्याची माळ होती
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
बस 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 बस. तर ही रील मी इन्स्टाला पोस्ट करणार आहे.
आणि त्याच्यावरची जी बकचोदी आहे ती तुम्हाला दिसेल, आम्ही जे नाचत बिचत होतो कसे पण ते.
आणि ह्याच्या आम्ही नाही, हा जे करत होता ना ते म्हणजे पोरींपेक्षा पण जास्त नखरे त्याच्यात पण ह्यानेच दाखवले आहेत. तर ते तुम्हाला त्या रील मध्ये पण मी शॉर्ट क्लिप्स पण टाकीन, मी युट्यूबला पण टाकीन, तुम्ही नक्की बघा. आणि मग तुम्ही सांगा की ओव्हर ऍक्टिंग, आणि मी हा बोलतो ना मी ओव्हर ऍक्टिंग करते, तर नाही नाही, मी काय सांगते, एक मिनिट, मी बोलते ना.
ओव्हर ऍक्टिंग नाही करत मी, माझं हृदय. मित्रांनो, मैत्रिणींनो, बोल. Over acting.
मग मी बोलते की हा मला ओव्हर ऍक्टिंग बोलतो ना, तर हा पण पोरींच्या सारखेच नखरे मला बोलतो ना की तू ही लय नखरे करते व्हिडिओ मध्ये, तर मी हे नाही बोलते की हा नखरे करतो, मी हे बोलते हा पोरींसारखे नखरे. कळलं? आता कोणते नखरे ते तुम्हाला कळेल व्हिडिओ बघून.
आता मी बोलू.
बोल.
मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, भगिनींनो, बहिणींनो, आजी आजोबा, तर मी बोलतोय की माझं हृदय खूप साफ आहे.
भावांनो, भगिनींनो, भगिनींनो,
माझं I am a clean and neat heart. म्हणून मग थोडासा होता ना त्यात काय. आता त्याला ओव्हर ऍक्टिंग बोलतोय.
आम्ही मस्त असा व्हिडिओ बनवलाय, रील बनवले. फर्स्ट टाइम तेजसने डान्स रील बनवली आहे.
अरे माझा डान्स अजून या लोकांनी बघितला कुठे आहे?
बघू पण नका काय, खरंच नका बघू.
जे मला लहानपणापासून ओळखतात माझ्या एरियातले, त्यांना माहिती आहे माझा डान्स गणपतीवाला एकदम.
ते छपरी छपरी डान्स, या बांबूवरून चढून नाच, त्या बांबूवरून चढून नाच.
हा, या बांबूवर चढ ते विसर्जनला तर मला काय बघाल मग तुम्ही, एकदम असा झोपून विपून नागिन विगिन डान्स, समोरून कोणती गाडी जाय तिच्या समोर जाऊन त्या ड्रायव्हर सोबत नाचायला एकदम एकदम खतरनाक.
सो गाईस, मी स्पीचलेस आहे यार, ह्या व्ह्यू साठी मी स्पीचलेस आहे. तू बोल.
समोर तर दाखव.
हे बघा, जस्ट व्ह्यू बघा, हा एवढं धुकं पडलंय, एवढ्या वरती आलोय आम्ही डोंगरावरती. मी काही एक्सपिरियन्स केलं नव्हतं, हे एवढं भारी होतं. एक्सपेक्टेशन्स माझे जे होते ना त्याच्यापेक्षा पण लेवल अप आहे, एकदम लेवल अप. एवढं भारी व्ह्यू आहे ना यार, खूप भारी वाटतंय मला तर.
खतरनाक. हे बघ तिकडे.
आवाज बघा.
भारी वाटते बघा, व्ह्यू बघा यार. इकडे माणसं कशी राहत असतील? ऑन the top, एकदम डोंगराच्या ऑन the top आहे हे. हे बघा, एक मस्त स्कूल पण आहे. मित्रांनो, असं उलट उलट करत अजून आम्ही टॉपला आलेलो आहे. अजून रस्ता संपलेला नाही आहे. अजून 45 मिनिट्स तरी दाखवत आहेत आम्हाला पोचायला. बघा किती असं म्हणजे समोरचा रस्ताच दिसत नाहीये काय आहे. एकदम ड्रीमी वाईब आहे, ड्रीमी वाईब एकदम. जसं स्वप्नात कसं बघतो तसंच वाटतं एकदम सेम. हे बघा, भारी आणि खूप चांगली वाईब येते, खूप अशी पॉझिटिव्ह वाईब येते. आणि रोजच्या अशा फ्रस्ट्रेशनने इकडे आल्यावरती एवढं फ्रेश वाटतंय ना, कारण इकडचा जो व्ह्यू आहे तो तेवढा भारी आहे, तर मंदिर किती सुंदर असेल, मंदिरचं वातावरण किती सुंदर असेल आणि तिकडचं सगळंच किती भारी असेल.
हा.
मी खूप एक्सायटेड आहे. म्हणजे जेवढं मी एक्सपेक्ट केलं नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त डबल ट्रिपल हे भारी होतं. आणि हा एक आहे की जे बोलतात ना की 12 ज्योतिर्लिंगला जाणं खूप सोपं नसतं, तर मला असं वाटलं की हा ते म्हणजे असं मेन मेन जाग्यावरती नाही आहे, ते असं खूप लांब लांब आहे, त्याच्यामुळे ते असं जाणं खूप सोपं नसतं. बट नाही, ते जरी आपल्या आता महाराष्ट्रामध्ये आपल्या किती आहे, तीन, आपल्या महाराष्ट्रात 3 ज्योतिर्लिंग आहेत. तर फर्स्ट मी केलेलं आहे, ते तर मी तुम्हाला युट्यूबला टाकलेलं आहे, ते तर ठीक होतं, म्हणजे लांब होतं बट ठीक होतं. आता हे जे आहे ज्योतिर्लिंग भीमाशंकर, इकडे जाणं पण तेवढंच कठीण आहे, कारण ह्या गावामधून जाणं, मग गावाच्या नंतर घाट लागतो, तो पण घाट म्हणजे लोणावळा घाटपेक्षा पण खूप डेंजर आहे. तर तिथून जाणं म्हणजे थोडंफार कठीणाई आहे तुम्हाला, तर तुम्ही कराल ना तर एवढं मजा येईल ना. म्हणजे स्टार्टिंगला असं वाटतं की अरे यार लय खूप कठीण आहे, कसं जाणार, बट ते व्ह्यू बघत बघत जाल आणि एंडला मंदिरात पोहोचाल, भारी वाटेल.
तिला आम्हाला नाही, मला ठीक आहे, शेटांसारखे मागे बसले.
हा, त्याला कारण आता एवढं मी बोलते तो काय बोलत नाही, कारण की तो खूप फोकस करतोय गाडीवरती. कारण की रस्ते बघा, हे बघा एवढे पातळ रस्ते आहेत आणि बाजूला म्हणजे आता तरी इथे काय एवढं वाटत नाही, बट मगाशी बाजूला इकडे पण खाई होती आणि तिथे पण असं डोंगर डोंगर होतंय. बघा शेत, बघा शेत. आणि तो बिचारा कॉन्सन्ट्रेट करतोय गाडीवरती, म्हणून तो बोलत नाही. काय मी त्याला बोलली की दे मला चालवायला, मी चालवते थोडं, बस मागे.
आता
तर
बोलतात ना ते भलाई होतं, भला नाहीये ना.
भलाई थोडी, भलाईच्या जागी दुसरं काहीतरी व्हायचं.
A few moments later.
So guys, finally आम्ही पोहोचलोय, म्हणजे भीमाशंकरच्या खालती पोहोचलेलो आहे आणि आम्ही आता इथे थांबलोय नाश्ता करायला थोडाफार, मिसळ पाव मस्त मस्त. मग खूप लेट झाला आहे म्हणून मी आता जास्त शूट नाही करणार. आम्ही मस्त चेंज पण केलेत कपडे, जे काय मी तुम्हाला वरती जाऊन दाखवेन. ओके.
सांगणार मी पियाला माऊ माऊ. तो हा आहे माकड आणि हा आहे आमचा दुसरा माकड. बघ रे माकडा, हा माकड पहिला, हा माकड दुसरा.
काय पिया नाही. अरे
बघितला कसा बोलतो तुमच्या मागून मागून.
हे दाखवू नका
हा व्हिडिओ मी टाकणार.
नाही हा, यशो
आणि गाईस नाश्ता झाल्यानंतर आम्ही निघालो. ती चांगलं असं व्ह्यू आहे, तिथे हम्मा आहे आणि माझी फाट्टे आहे. हम्मा हम्मा हे पागल. आणि
तुझ्या आईचा इथून चालला, तुझ्या आतून चालला.
आम्ही चाललो आता चालत, कारण की नाश्ता केल्यानंतर आम्ही थोडं वरती आलो. वरती आल्यानंतर तिथे पार्किंग असते. ते पार्किंग केल्यानंतर आहे ना 4 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला 2 किलोमीटरच फक्त आतमध्ये भेटणार जायला आणि त्याच्यानंतर 2 किलोमीटर तुम्हाला चालत जायचं आहे. जसं हे बघा, ऑलमोस्ट माणसं दर्शन करून येत आहेत आणि खूप गर्दी आहे असं आम्हाला कळलंय. आता बघू दर्शन होतंय नाही होतंय ते तर नशिबावरती आहे. झालं तर खूप चांगली बात आहे.
आणि आम्हाला इथे भावंड भेटलेले.
हिचे माझे आता ते त्यांना मी हा व्हिडिओ पाठवणार आहे.
हा
मग ह्याचा कसा माकडात बोचा लाल होतो ना, माकडाचा बोचा लाल, तसं ह्याचा करणार आहे. ठीक आहे गाईस, आम्ही भेटतो तुम्हाला मंदिरात गेल्यावरती. Bye bye.
मित्रांनो, खूप लाईन आहे, खूप एकदम. किती लाईन आहे?
जा
2 किलोमीटर पर्यंत लाईन आहे.
दाखव.
ना आता आम्ही हे जातोय इथे डायरेक्ट दर्शनाला. आम्ही पोहोचलेलो आहे इथे. हे बघा, खूप गर्दी आहे, खूप.
तो आमचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही निघालो आहे.
हो,
ॲक्च्युली तिथे व्हिडिओ बनवला नाही, त्याचं कारण हे आहे की खूप प्रचंड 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 गर्दी आहे.
बाहेरपर्यंत लाईन फुल.
एवढी गर्दी आहे की जर आता किती वाजलेत, 1, जर आता कोण जात असेल, जसं की काही पब्लिक इथून जात आहेत, तर आता कोण दर्शन करायला जात असेल तर ऑफकोर्स त्यांना रात्र होणार आहे दर्शनाला. उद्या सकाळ पण होऊ शकते. काही काही जण तर लाईनीमध्येच चादर वादर घेऊन आले होते. सो अशा प्रकारे तिथे गर्दी असल्यामुळे आम्ही तिथे व्हिडिओ शूट करू शकलो नाही.
लवकर.
प्लस मंदिरात गेल्यावरती पण अलाउड नाही आहे, तिथे कॅमेरा वगैरे आहे तर तिथे फोन अलाउड नाही आहे, फोटो काढणं व्हिडिओ काढणं, तर तिथे पण आम्ही नाही काढला. थोडेफार व्हिडिओज आहेत बाहेरचे, क्लिप्स आहेत, फोटोज आहेत, ते ह्याच्यामध्ये मी नक्की ॲड करणार आहे.
येस,
आता आम्ही निघालोय. जसं मी तुम्हाला बोललेले की पार्किंग नंतर थोडं वॉकिंग डिस्टन्सला जायचं असतं, तिथे आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला.
पण
आता त्याच रोडने आम्ही जातोय रिटर्न. तर तो रोड बघा.
पण आता आमची जायला खूप फाटते आमची,
फाटते because हाच रोड बघा एवढं धुकं आहे, काय दिसत नाही.
काही दिसतच नाही. स्टॉप अँड पार्टी खेळू शकतो याच्यात आपण.
स्टॉप अँड पार्टी नसतं ते, पागल, लपाछुपी असतं, काय माहिती नाही ह्याला.
मग तेच लपाछुपी, लपाछुपी, हाईड अँड सीक.
सो अशा प्रकारे धुकं असल्यामुळे आमचं असं झालंय की इकडेच एवढं धुकं आहे तर पूर्ण डोंगर उतरायचं अजून खाली, तर जायचं कसं आता बघू.
हा ना,
आता महादेवच आमच्या सोबत आहेत. हे आम्ही असं छान छान टिक्का पण लावलाय.
हे बघा.
ह्याचा टिक्का पुसून गेलेला आहे, बट माझा टिक्का आहे.
हा,
अँड दर्शन खूप छान होतं. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय बोलायचं?
की मी खूप चांगला आहे, मी एवढी गाडी चालवून घेऊन आलो. ही तर महाराणीसारखी मागे बसलेली. मित्रांनो, आता ब्लॉगिंगचा जो कारभार आहे तो मी घेतलाय आणि गाडी बघा कोण चालवतंय. मॅडम गाडी चालवताय तर हळू मॅडम. मॅडम एकदम हेवी रायडर आहे, एकदम खतरनाक आहे. बघा कशी चालवते बघा.
येते मला चालवायला,
हा. आता ही बोलली की तू किती वेळ गाडी चालवणार, तू माझं काम करून बघ, मी तुझं काम करून बघ.
मला बघायचं
कारण की खूप वेळ हा चालवला आणि मी मागे फक्त हेल्मेट पकडून मला एवढं दुखत होतं हात माझा, तर म्हणजे मी विचार होतो की गाडी चालवून किती दुखत असेल. बघू जरा एक्सपिरियन्स करून.
कसं वाटतं. बरोबर, हा थोडं बरं वाटतंय, बट एकदम आहे ना नागमोडी रस्ता आहे ना, तर ते वळवताना ना पोटात गोळा येतो
कसं वाटतंय? हा. हा. नव्या नवरीचे 9 दिवस तसं, नव्याचे 9 दिवस तसं.
नव्याचे नव्याचे 9 महिने.
आता 9 किलोमीटर चालेल मग बोलेल माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय असं.
नाही, हात तर दुखतो ऑब्विसली, तो तर माझा मुंबईमध्ये पण हात दुखतो, आता नाही दुखत आहे सांगते.
म्हणजे लगेच दुखायला पण लागला.
हे लोक असं का करतात चिटिंग? मागून चालवायचं ना, मी माझ्या मागून आहे ना.
आता आपण काय करूया, मी इलेक्शनला ना उभा राहतो आणि मी ना तेच म्हणूनच बोललो की मी इलेक्शनला उभा राहतो आणि मग इकडचा म्हणजे काहीतरी बनतो असं मोठा, आणि जेव्हा यशू गाडी चालवेल ना तेव्हा सगळ्या गाड्यांना बंद ठेवतो.
इलेक्शनला ना तो टेक ओव्हर का करतोय?
फक्त यशू चालवेल, माहिती आपण ओव्हरटेकच नाही करत.
नाही नाही, म्हणजे मुलीने ओव्हरटेक केलं ना की मग बोलणार हा हात इकडे पकडून.
हा काय?
मुलींनी ओव्हरटेक केलं ना की मग बोलणार.
हा वुमन्स वुमन्स, हा भेंडी तुम्ही करता का मेन्स मेन्स?
वुमॅन. मित्रांनो, आम्ही तिथून निघालो. आम्ही काहीतरी 2:30ला काहीतरी आम्ही तिथून निघालो. आणि शपथ म्हणजे आम्ही जाताना आम्हाला जेवढा म्हणजे ट्रॅफिक नाही भेटलेलं ना, ते म्हणजे आताच्या टायमाला एवढी गर्दी, आमचा नाही बोलून एक तास आमचा पूर्ण ट्रॅफिक मध्येच गेला. कसं कसं आम्ही निघालोय, त्याच्यात पाऊस वगैरे खूप खतरनाक.
म्हणजे मजा येते पण थोडासा त्रास पण होतो.
म्हणून आम्ही आता निघालो आणि आम्ही तिथून निघालो त्या पूर्ण घाटामधून. आता प्रॉपर आम्ही गावात आलोय. आता इथून निघाल्यावरती नॉर्मल रस्त्याने मग आम्ही कुठेतरी जेवायला जाऊ. विचार चाललाय खूप चांगल्या जागी जायचा, तिथे जाऊ त्या तुम्हाला दाखवू आम्ही कुठे जाणार आहे. तुम्हाला तर कळलंच असेल ना.
आता आता आपण भेटू डायरेक्ट जेवायला.
सो गाईज, फायनली खूप साऱ्या ट्रॅव्हलिंग नंतर आम्ही जेवायला आलो आहोत आणि आम्ही एवढा फेवरेट जागेवरती आमच्या आलोय ना जेवायला.
खतरनाक
हे बघा,
बोले मेरी जानम.
ह्याला बोलतात सातबारा. सातबारा हॉटेल, जे तुम्ही पण ऑलरेडी व्हिजिट केले असाल. ह्याचे खूप सारे वेगवेगळ्या जागी ब्रांचेस आहे आणि आम्ही आता खोपोलीवाला जो ब्रांच आहे ना तिथे आलोय आणि एवढं भारी मजा येणार आहे ना मला. डिश बघा, ह्याने काय मागवलंय?
खरडा मटन नाही, धनगरी मटन.
धनगरी मटन.
हा ते देतील ना.
ह्याच्यात काय नव्हतं? अच्छा, अजून येत आहे म्हणजे भात आणि सार वगैरे. आणि मी मागवलेलं खरडी चिकन, खरडा चिकन विथ भाकरी आणि जे येईल रस्सा ते आणि भात येईल तो भात.
खरडा चिकन.
अशा प्रकारे आम्ही आलो आहोत. अशा प्रकारे मस्त दोन रस्से आले आहेत. आता कोणते कोणते रस्से?
मी काय ऐकत नाही आता भाई. हा तांबडा रस्सा आणि पिवळा रस्सा.
हा तांबडा रस्सा, हा पिवळा रस्सा, हे खरडी चिकन, ही भाकरी, कांदा लसूण.
मी तुम्हाला टेस्ट करून, मी टेस्ट करून
ओव्हर ऍक्टिंगची महान नडी दुकान.
नाही शपथ.
ठीक आहे, आता मी मस्त जेवतो गाईस आणि मग भेटतो तुम्हाला.
चालू कर. सो अशा प्रकारे गाईस, अशा प्रकारे आमचं जेवण मस्त झालेलं आहे.
फुल एकदम.
एकदम भारी मस्तच जेवण होतं.
आणि आता आम्ही मागवलंय कस्टर्ड.
आता आम्ही कस्टर्ड मागवलाय. हा बघा किती क्यूट दिसतोय माझ्यासारखं.
दिसते. हा, आता मग आम्ही एक एक बाईट घेतो.
हा, अँड मला व्हिडिओ एंड करायचा तुम्हाला.
नाही घेतो. नाही मागतो. कसे?
मस्त आहे, एकदम होममेड वाटत.
Butterscotch flavour.
मस्त आहे ह्यांचं जेवण. आम्ही जे पण मागवलेलं ते तुम्हाला मेन्शन केलं आहे म्हणजे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही पण ते ट्राय करू शकता. अजून पण खूप व्हेरायटी आहे, तुम्ही येऊन ट्राय करू शकतात. सो आता आमचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. खूप दिवसाभरात खूप काही गोष्टी तुम्ही बघितल्या असेल, खूप एन्जॉय पण केलं असेल. जर तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही पण नक्कीच जावा आणि व्हिजिट करा. सगळ्या ज्योतिर्लिंगला विशेष व्हिजिट करा. आमचं पण तेच चालू आहे की आम्हाला सगळे ज्योतिर्लिंग करायचे. तर आता जसं जसं करू तसं तसं ब्लॉग काढू. आणि असं नाही की फक्त ज्योतिर्लिंगला जाते तर तेच व्हिडिओ आम्हाला टाकायचे आहेत करून, असे पण आमचे व्हिडिओ येत राहणार तुम्हाला.
असे पण व्हिडिओ येतात आमचे.
सो असंच आम्हाला पुढे यापुढे पण प्रेम करत राहा. And bus, thank you so much. असंच माझा नेक्स्ट व्हिडिओ पण येणार आहे, तो व्हिडिओ बघा अँड लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, नका विसरू.
बाय.
बाय.